Hello guys, good morning everyone. मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, सकाळी सकाळी चालू आहे माझं नाश्त्याचं, नाश्त्यासाठी करण्यासाठी काहीतरी बघत होते. सो त्यामध्ये मला पालकाचा पराठा करावासा वाटला, म्हटलं काहीतरी हेल्दी तर पाहिजेच. सो मग मी पालक वगैरे रात्रीच कट करून ठेवला होता, कारण पालक कट करायला खूप टाईम लागतो, बारीक कट करून घ्यायचा असतो आपल्याला. तर रात्री कट करून ठेवला होता, त्यामुळे मग मला सोपं गेलं आत्ता. सो बघा, एका प कढईमध्ये घेतलेला आहे पाल पालकाचं बारीक केले कट केलेला पूर्ण, आणि नंतर त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर कट करून टाकलेली आहे आणि आता गव्हाचं पीठ ॲड करून घेत आहे. नंतर बघा त्यामध्ये मसाले पण ॲड करायचे आहेत आपल्याला. आणि बघा आत्ता मी टाकत आहे थोडीशी लाल चटणी, जास्त टाकणार नाही. हिरवी मिरची टाकली तरी सुद्धा चालेल, पण माझ्याकडे आत्ता अवेलेबल नव्हती, सो त्यामुळे मग मी लाल चटणी टाकत आहे. आणि नंतर थोडीशी हळदी टाकत आहे आणि जास्त मसाले टाकायचे नाहीत आपल्याला. आणि नंतर जिरा पावडर, भाजलेल्या जिऱ्यांची पूड, एवढेच मसाले ॲड करायचे आहेत, जास्त टाकण्याची काही गरज नाही, कारण आपल्याला हेल्दी बनवायचं आहे. जास्त मसाले बनवले तर ते नाही चालत. नंतर थोडासा ओवा टाकायचा आहे, हातावरती क्रश करून, क्रश केल्यावर छान स्मेल येतो त्याचा, त्यामुळे. आणि पावडर करून टाकली तरीसुद्धा चालेल. नंतर टाकायचं आहे मीठ. मीठ टाकल्याच्या नंतर पूर्ण हाताने आपल्याला अगोदर चोळून चोळून घ्यायचं आहे, कारण पालकामध्ये भरपूर क्वांटिटीमध्ये पाणी असतं ऑलरेडी त्याचं त्याचं स्वतःचं. सो नंतर मग अगो अगोदर चोळून चोळून पालकातलं पाणी बाहेर काढायचं आणि नंतर मग पुन्हा जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं ॲड करत राहायचं. आणि कसं पीठ मळताना थोडंसं घट्टसर मळायचं, कारण आपल्याला पाच मिनटं पिठाला रेस्ट द्यायचं असतं आणि त्या रेस्टिंगच्या टायमिंगमध्ये पालक अजून पाणी सोडतो, त्यामुळे थोडंसं पीठ अजून पातळ झाल्यासारखं होतं. त्यामुळे मळता वेळेस पीठ काय करायचं, जरा घट्टसर मळून घ्यायचं आणि मग नंतर आपल्याला पाच मिनटाच्या नंतर पाहिजे तसं पीठ सॉफ्ट होईल. नाहीतर अगोदरच जर थोडंसं मे काय पातळ जर केलं तर अग जास्तच पातळ होईल आणि नंतर आपल्याला पराठा लाटायला येणार नाही. त्यामुळे सो बघा मी अगोदर पूर्ण पालक चोळून चोळून घेतला आणि नंतर मग जसं जसं पाणी लागेल तसं तसं त्यामध्ये ॲड करून घेत आहे आणि मळून घेत आहे.
आणि बघा आता फायनली पीठ मळून झालेलं आहे, छान असं सॉफ्ट करून घेतलेलं आहे. आणि आता त्यावरती थोडंसं तेल वगैरे टाकायचं आणि झाकून ठेवायचं पाच मिनिटासाठी फक्त, जास्त नाही. तर नंतर बघा पीठ झाल्याच्या नंतर मला ब्रश वगैरे करून झाला होता, सो म्हटलं चला पाणी प्यायचं होतं मला आणि मग मी पाणी पित आहे स्लोली स्लोली. सकाळी सकाळी मला सवय आहे चहा पिण्याच्या अगोदर एक ग्लास पाणी प्यायचं, सो तेच चालू आहे माझं बघा. आणि इकडे चहा ठेवलेला आहे मी ऑलरेडी आणि ह्यांचं पण आवरणं चालू आहे बघा. हे पण आवरून आलेले आहेत, पाणी पित आहेत आणि नंतर बदाम बघत आहेत भिजवलेले.
कधी खाणार आहेत?
सो त्यांना म्हणत होते मी घरी
चालत चालत घरीच खायचे तर असते ना.
बघा चहा पिण्यामध्ये एवढे बिझी असतात, रिस्पॉन्ससुद्धा द्यायचा नको वाटते. बघा चहा वगैरे झाला आणि शेवटी ते निघून गेले ड्युटीला त्यांच्या. नंतर मी माझं काम करायचं होतं मला, सो डुअर क्लोज करत आहे आणि अजून बाकीचे भरपूर कामं बाकी आहेत माझे. सो चला आवरते. आणि नंतर बघा मला पाणी ग लावलं होतं आंघोळीसाठी, तोपर्यंत वेळ होता पाणी गरम होईपर्यंत. आणि मग तेवढ्या वेळेमध्ये म्हटलं चला पराठे लाटून घ्यावे म्हणजे होऊन जाईल. आणि वेदांत उठेपर्यंत कसं त्याला उठला की ब्रश झाल्यावर लगेच नाश्ता पाहिजे असतो, सो त्यामुळे आवरत आहे बघा मी.
Hi Vedant, good morning.
Hi, Mommy. Good morning.
Did you well sleep?
Yeah.
Okay, get fresh, get ready for a school, okay? हां चला ब्रश करा. तर बघा बाहेरचं थोडंसं मी झाडून घेतलेलं आहे आता, कारण रात्री पाऊस आलेला होता आणि मग पूर्ण पाणी पायऱ्यावरून खाली येतं, त्याबरोबर मग माती पण येते खाली. सो खूप माती वगैरे झालेली होती, सो झाडून घेतलेला आहे आता. आणि वेदांत उठलेला आहे, सो चला आवरते त्याला आणि नंतर रेडी करते स्कूलसाठी. तर आता बघा पराठे थंड झालेले आहेत, आता वेदांच्या टिफिनमध्ये पॅक करून ठेवते. त्याला एक पराठा बास होतो, जास्त काही खात नाही. आणि थोडासा सॉस देणार आहे. दही द्यायचं होतं ॲक्च्युली, दही पराठा, पण कसं त्याला टिफिन वगैरे व्यवस्थित ओपन करता येत नाही आणि उघडता वेळेस सांडून पूर्ण डब्याचा राडा करेल, त्यामुळे मग दही नाही देणार, दही घरीच खायला लावणार आहे. ह्याच्यामध्ये थोडासा लिटल बिट सॉस देते, काकडी पण देणार आहे थोडीशी. कसं सॅलड थोडं तर पाहिजे, घरी पण खाल्ल्या जात नाही, सो स्कूलमध्ये पण सगळ्यांच्या बरोबर खाल्लं जातं, त्यामुळे मग टिफिनमध्ये देत असते मी काकडी वगैरे असं.
त्याचा ॲक्च्युली टिफिन खूप लहान पडायला, आता मला टिफिन चेंज करायचा आहे. कधी वेळ भेटेल माहीत नाही, तर सामान भरता वेळेस आणावं लागेल, कारण लास्ट इयरला थोडासा छोटाच घेतला होता, कारण तेव्हा काही एवढं लागत नव्हतं त्यासाठी. पण आता जरा असं द्यायला वगैरे काही अडचण येत आहे, त्यामुळे जरा आता टिफिन चेंज करतेच. पॅक झाला.
आणि नंतर बघा देवपूजेला सुरुवात केलेली आहे मी फायनली. सो ते चालू आहे माझी देवपूजा करण्याची बघा.
तर बघा ही माझ्याकडे ही मूर्ती आहे महाराजांची. दोन एक एक दीड वर्षाखाली आम्ही अक्कलकोटला गेला होता तेव्हा आणली होती, मला खूप आवडलेली होती ही. पण इथे थोडंसं वेदांतने काहीतरी आगाऊ काम केलेलं आहे चेहऱ्याला महाराजांच्या. सो जेव्हा केव्हा अजून अक्कलकोटला जाईल मला तेव्हा अजून परत आणायची आहे. आणि आता आणता वेळेस पितळेची आणणार आहे, कारण जेव्हा आपल्याला काय म्हणतात अभिषेक वगैरे करायचा असेल तर पितळे पितळेच्या मूर्तीचा व्यवस्थित करता येतो त्यामुळे. पण ही दिसायला खूप छान दिसते बघा, असं वरतून ग्रीन झाड वगैरे आहे, सो त्यामुळे दिसायला खूप छान दिसते आणि फ्रेश पण वाटते. आणि हा एक फोटो आहे बघा माझ्याकडे महाराजांचा. हा मी ऑनलाईन मागवला होता. मागे विठ्ठलाचा आहे आणि समोर महाराजांचा आहे. खूप छान आहे हे पण फोटो. पण इथे आता गंध लावून लावून पूर्ण काय ते निघायला लागले, त्याचं वरचं कव्हर जे असतं बसवलेलं, तर ते आता पाण्यामुळं थोडंसं, तरी मी एवढं पाणी टाकत नाही, उगाच थोडंसं पाणी शिंपडते आणि वा पुसून घेते. पण तरी पण आता बऱ्याच दिवस झाले या फोटोला, त्यामुळे इथं थोडंसं कपाळाला महाराजांच्या निघालेला आहे. सो आता थोड्या दिवसांनी हा फोटो मला विसर्जन करावा लागेल आणि दुसरा घ्यावा लागेल. सो बघू आता केव्हा भेटेल, कारण असे डॅमेज झालेले देव यूज करायचे नसतात म्हणे, देवारामध्ये ठेवायचे नसतात. सो थोड्या दिवसांनी करणार आहे मी याचं विसर्जन. पण कसं एवढा छान फोटो आहे आणि असं कुठेतरी विसर्जन करून येणं म्हणजे नको वाटते, पण गरजेचं आहे करणं, कारण नको असतं म्हणे देवा देव असे आपल्या देवघरामध्ये ठेवणं, त्यामुळे.
आणि या फोटोला बऱ्याच दोन नाही तीन चार वर्ष तर झाले असतील या फोटोला. आणि हे एक माझ्याकडे छोटीशी गणपतीची मूर्ती आहे, जी की मला लग्नामध्ये माझ्या भेटलेली होती, तीच आहे ही. आणि हे हे एक मोठी ही मोठी गणपतीची मूर्ती आहे बघा. लास्ट इयरला आम्ही आणली होती गणपतीच्या पिरियडमध्ये गणपती बसवण्यासाठी तेव्हा आणलेली. विसर्जन करायचं होतं पण मला खूप आवडली, सो त्यासाठी मग विसर्जन केलं नाही. आता यावर्षी नक्कीच करायचं आहे, कारण विसर्जन करावं लागतं गणपतीचं, त्यामुळे बघा. आणि माझ्याकडे काही जास्त देव नाहीत, फक्त गणपती एक आहे पितळेचा आणि महाराजांची मूर्ती आणि हे एक दोन फोटो फक्त, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही, कारण माझं देवघर खूप लहान आहे, त्यामुळे मी देव काही घेतलेले नाहीत. सो नेक्स्ट पुढे चालून बघू. तर बघा बऱ्याच ताईंची कमेंट येत होते मला की ताई तुम्ही देवपूजा करता वेळेस भस्म लावत जा कपाळावरती आणि नंतर गंध लावत जा कपाळावरती, गंध गळ्यावरती. देव देवपूजा म्हणजे देवाला गंध लावण्याच्या अगोदर आपण लावला पाहिजे. मी हे ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे, महाराजांचे स्वामी स्वामी चरित्र आहे त्यामुळे त्यामध्ये वाचलेलं आहे मी सुद्धा. पण आमच्याकडे लावत नव्हते, सो त्यामुळे मग मी पण मला पण सवय नव्हती. सो आता चला, त्या बऱ्याच दिवस झालं मला कमेंट करत होत्या की तुम्ही लावत जा, चांगला असतो, पॉझिटिव्हिटी येते, निगेटिव्ह आपली काय म्हणतात त्याला निगेटिव्हिटी दूर होते त्यामुळे. सो चला आजपासून मी पण ट्राय करून बघते, हे छान असतं, आपल्या चांगल्या गोष्टीसाठी त्यांनी सांगितलेलं आहे. सो चांगल्या गोष्टी यूज करायला का हरकत नाही. आणि बघा गंध लावता वेळेस मी नेहमी कुंकाचा गंध हातावर पाणी पाणी वगैरे टाकून मिक्स करूनच लावत असते, कारण लावायला सोपा जातो आणि छोटा छोटा गंध लावायचा म्हणजे छान दिसतं. आणि काही देवांना कुंकाचा गंध लावते आणि ज्या ज्या काही पितळेच्या मूर्ती आणि स्वामी समर्थ महाराजांना तर अष्टगंधच लावावा लागतो, त्यांना काही कुंकू लाव लावायला अलाउड नाहीये. सो गणपतीच्या मूर्तीला आणि ह्या दोन फोटोंना फक्त कुंकाचा गंध लावते मी. आणि एक कमेंट मला अशी आली होती की ताई तुम्ही गंध जरा डार्क यूज करत जा. ॲक्च्युली काय माहिती का, हा कुंकू जे आहे का केमिकल फ्री कुंकू आहे, त्यामुळे या कुंकाला माझ्याकडच्या असणाऱ्या ह्याला कलर खूप लाईट आहे, डार्क नाही आहे, त्यामुळे मग मी हेच यूज करते. जे कुंकू डार्क असतं त्यामध्ये शंभर टक्के केमिकल यूज केलेलं असतं आणि मला ते ॲक्च्युली सूट होत नाही ते कुंकू, म्हणून मी ते यूजच करत नाही. जेव्हा मी ते कुंकू माझ्या कपाळावरती लावल ना तेव्हा मला बरोबर पूर्ण कपाळावरती पिंपल्स येणार आणि रॅशेस वगैरे झाल्यासारखं होतं, त्यामुळे मला ते सूट होत नाही, म्हणून मी हे मी केमिकल फ्री कुंकू यूज करते आणि त्याचा कलर एकदम लाईट आहे. सो त्यामुळे व्हिडिओमध्ये दिसायला थोडंसं न प्रॉब्लेम येत असेल, पण कसं केमिकल फ्री आहे त्यामुळे मला हाच बेटर वाटतो यूज करायला, कारण मला तो सूटही होत नाही कुंकू, त्यामुळे मग मी हेच यूज करते. आणि आता लावत आहे अष्टगंध महाराजांच्या मूर्तीला आणि गणपतीच्या पितळेच्या मूर्तीला. अष्टगंध सुद्धा मी काय करते, पाण्यामध्ये मिक्स करते आणि एका छोट्याशा काडीने लावून घेते, म्हणजे कसं असं मोठे मोठे कुंकू गंध लागले जात नाहीत आणि दिसायलाही सुंदर दिसतं. त्यामुळे पितळेच्या मूर्तीला जर आपण कुंकाचा गंध लावला तर पितळेच्या मूर्ती असतात त्या खराब होतात आणि त्यामुळे मग अष्टगंधाने खराब होत नाहीत.
आणि हे देवपूजा केलेलं पाणी तुळशीमध्ये टाकायचं असतं का नसतं मला हे कमेंट करून नक्की सांगा, कारण मला ॲक्च्युली प्रॉपर माहिती नाही याबद्दल. सो मी काय करते, झाडांना टाकते बाहेर आणि तुळशीला नवीन पाणी टाकत असते, कारण मी ऐकलं होतं असं की देवांना देवा धुतलेले पाणी तुळशीला नाही टाकायचं. सो त्यामुळे तर तुम्ही मला नक्की सांगा जर तुम्हाला माहिती असेल याबद्दल प्रॉपर माहिती, देव धुतलेलं पाणी तुळशीला यूज करायला चालतं का नाही चालत. सो त्यासाठी. आणि आत्ता माझ्याकडे तुळस आलेली नाही अजून, आत्ता जस्ट मी पंधरा दिवस झालं, पंधरा वीस दिवस झालं असेल ह्यांनी लावलेली आहे. सो आता छोटी छोटी ग्रो होत आहे, तर अजून थोड्या दिवसाने पूजा करायला जमेल त्याची, आता तरी काही जमत नाही. सो त्यामुळे मग ही पाणी मी सध्या तरी झाडांनाच टाकत आहे. सो तुम्ही मला नक्की सांगा. तर चला देवपूजा तर झालेली आहे आता. आता वेदांतचं बघते, तो गेलेला आहे खाली.
पटकन करायचा, पाच मिनिटामध्ये झालं पाहिजे, पाचच मिनिट बाकी फक्त, लवकर लवकर आटप. हा कर.
तर बघा नाश्त्यासाठी बनवलेला आहे राईस माझा. वेदांतला बनवले होते पराठे आणि मला बनवलेला आहे राईस हा. तर मस्त कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे ह्याच्यामध्ये, कोथिंबीर शिवाय कशाला चव येत नाही.
मला कोथिंबीर कोणत्याही डिशमध्ये आवडते, भयानक दिसायलाही छान दिसतं आणि टेस्टला तर काय अप्रतिमच होतं, त्यामुळे कोथिंबीर आवडते मला कशातही. सो चला नाश्ता रेडी झालेला आहे, खाऊन घेते मी. नंतर मला कपडे धुवायला जायचे आहे, आबाळ पण आलेला आहे. सो कपडे धुतल्यावर धुतल्यावर निवांत होतं, दिवसभर वाळतील. सो उशिरा उशिरा जर धुतलं तर वाळायला वेळ लागतो, त्यामुळे चला नाश्ता करते आणि कपडे धुवून घेते.
I like बदाम and nankhatai.
Okay, डब्बाच घेऊन बसलास का मग? ठीक आहे, खा मग. एक एक खा, बारीक चावून खा, मोठे मोठे तसेच पीसेस राहू देशील.
बदाम बदाम.
खा ना. नंतर बघा दुपारी स्कूलमधून आल्याच्या नंतर वेदांत मग माझ्या मैत्रिणीकडे गेले होते. ती माझी मैत्रीण आहे आणि तो वेदांतचा फ्रेंड आहे. सो असे बघा, कारण घरी पण खूप बोर होतं बसून बसून. सो वेदांतला पण खेळायचं असतं त्याच्याबरोबर आणि मलाही थोड्याशा गप्पा वगैरे मारायला छान वाटतं, त्यामुळे गेले होते.
करायची नसते. मम्मी भाऊ माझी आहेत कितपर्यंत आहे.
हां
हा माझे.
हां बस, भूक नाही हो, ऑलरेडी खाऊन जेवण करूनच आलेले. पाणी वेस्ट करू नका रे, इकडे या चला. <laughs> चला नाश्ता करायला चला. हा पाणीच घाण झालंय पूर्ण, कर स्लोली स्लोली.
नंतर पुन्हा माझ्या मैत्रिणीच्या घरी येऊन तसंच आम्ही पार्कमध्ये गेलो. पार्कमध्ये मुलांनी थोडासा एन्जॉय केला. नंतर घरी आलात. घरी आल्याच्या नंतर हे आले होते मी येण्याच्या अगोदरच. आणि नंतर बघा संध्याकाळची वेळ झाली होती दिवा वगैरे लावण्याची, सो तेच माझं चालू आहे. तर म्हटलं उशीर झालेला आहे ऑलरेडी, सो दिवा लावून घ्यावा अगोदर आणि नंतर स्वयंपाक करायचा होता मला. स्वयंपाकाला सुद्धा उशीर झालेला आहे आज आज आणि आज काही नाही, सिंपल बनवायचं होतं, कढी आणि भात फक्त, त्यामुळे मी सुद्धा निवांत होते.
नंतर माझा दिवा लावण्याच्या झाल्याच्या नंतर ह्यांनी पुन्हा जप वगैरे केला आणि नंतर नमस्कार करून घेतला देवाला ह्यांनी सुद्धा. सो प प्रत्येक गुरुवारी ह्यांचं चालू असतं असं routine. तर बघा, मी मगाशी म्हटलं होतं कढी आणि भात बनवायचा आहे. सो फायनली कढी बनवलेली आहे आणि पलीकडच्या साईडला राईससुद्धा तयार आहे. असा आजचा सिंपल मेनू आहे, कारण दोन तीन पराठे शिल्लक राहिले होते मी सकाळी बनवलेले, त्यामुळे मग मी चपाती वगैरे बनवलेली नाही. आज सिंपलच मेनू आहे आणि खूप दिवस झालं मी कढी बनवलेली नव्हती त्यामुळे. आणि बघा भात पण शिजलेला आहे, तयार आहे.
तर बघा फायनली आमचे जेवण वगैरे झालेले आहेत आणि हे दोघे बाहेर गेलेले आहेत. माझे पण पूर्ण आवरून झालेलं आहे, भांडे वगैरे किचन सगळं आवरलेलं आहे. आणि आता आज एवढं थो खूप थकून गेलेलं आहे वेदांताने मी, कारण पूर्ण दिवस आमचा बाहेरच गेलेला आहे दोन वाजल्यापासून दुपारी. सो चला आता काय नाही, आता झोपायचं आहे हे आल्याच्या नंतर आणि थोडंसं टेरेसवरती फिरून यायचं आहे जरा, कारण जेवण केल्या केल्या जरा फ्रेश वाटतं वरती. सो त्यामुळे सो चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.